कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस मराठीचं नवं पर्व सुरू झालेलं आहे. या नव्या पर्वात एक बोल्ड आणि बिनधास्त स्पर्धक पाहायला मिळते, ती म्हणजे निक्की तांबोळी. Bigg Boss Hindi season चौदा केल्यानंतर आता पुन्हा एकदा निक्की मराठी प्रेक्षकांना बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वात पाहायला मिळणार आहे. निकीचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णवला संभाजीनगर येथे झाला. निकी ही मुळात एक तेलुगू टेलिव्हिजन ॲक्ट्रेस आहे आणि त्यानंतर ती हिंदी टेलिव्हिजनकडे वळली. निक्की तांबोळी ही एक मॉडेलसुद्धा आहे. निकी ही बिग बॉस हिंदी चौदाची सेकंड रनरअप ठरली होती. खतरो के खिलाडीमध्ये देखील निकी प्रेक्षकांना पाहायला मिळाली. निकी तांबोळीची इंस्टाग्रामवरची लोकप्रियता पाच पॉईंट चार मिलियन इतकी आहे. आता पुन्हा एकदा निकी मराठी प्रेक्षकांना बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वात पाहायला मिळणार आहे. तुम्ही निकीचा गेम प्लॅन पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉसशी संबंधित सर्व अपडेटसाठी आत्ताच Marathi World Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.